गाव पातळी, तालुका पातळी तसेच राज्य पातळीवर ज्यांनी आपल्या कार्याचा ठसा उमटवला आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट की ग्रामीण भागातला एक सरपंच, तरुण तडफदार सरपंच, त्यांनी आपल्या गावाचं नाव एक आदर्श गाव म्हणून सर्वदूर म्हणजे महाराष्ट्रभर पसरवलेलं आहे. असं व्यक्तिमत्व आज आपल्या महाराष्ट्र दर्पणच्या व्यासपीठावर आहेत आणि आज त्यांचा वाढदिवस, त्यानिमित्त आज आपण त्यांच्याशी हितगुज करणार आहोत. पाटील साहेब नमस्कार.
नमस्कार.
आज तुम्ही तुमचं जे व्यक्तिमत्व आहे आज तालुकाच नव्हे तर जिल्हाच नव्हे तर महाराष्ट्रभर आपलं तुम्ही तुमचं नाव पण पसरवलेलं आहे. मला सांगा, आज राजकीय क्षेत्रामध्ये पण तुमचं चांगलं नाव घेतलं जात आहे. तुम्ही तुमची राजकीय कारकिर्दीची सुरुवात तुम्ही कशी केली, काय सांगाल?
मला सुरुवातपासून समाजसेवाची खूप आवड होती. ज्यावेळेस 2006मध्ये मी लहान असताना एक डोळ्यासमोर ध्येय ठेवलं होतं. लहानपणापासून मी गणपती, नवरात्र असे बरेचसे उपक्रम राबवत असताना समाजाला काहीतरी देणं लागतं म्हणून मी ठरवलं होतं तर मला सरपंच बनायचे बुवा. परंतु 2006मध्ये मला गावकऱ्यांच्या आशीर्वादाने मी बिनविरोध सरपंच झालो.
मला सांगा, तुम्ही सरपंच झालात म्हणजे तुमची राजकीय कारकीर्द सुरू झाली. आतापर्यंत तुम्ही असं कोणकोणते म्हणजे पद भूषवलेली आहेत, काय सांगाल?
सरपंच असताना मी गावातील गोरगरीब जनता, ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग यांच्या बरेचसे काम करत असताना मी आतापर्यंत राष्ट्रवादी युवक तालुका अध्यक्षपद 2009 ते 2014पर्यंत राष्ट्रवादी युवक पद भूषवलं. त्यानंतर मी सरपंच संघटना तालुका अध्यक्ष म्हणून गेल्या 10 ते 15 वर्षापासून अंबड तालुक्यात सरपंच संघटनेचे काम करीत आहेत. आता नुकते आपले शिंदे गटातील शिवसेनाचे विधानसभा क्षेत्र प्रमुख पद एक चांगल्या पद्धतीतून सांभाळत आहे.
आपण सुंदरपट्टीचं जे नाव आहे म्हणजे आपलं गावाचं नाव आहे हे महाराष्ट्रभर सर्वदूर पसरवलेलं आहे, म्हणजे आदर्श गाव म्हणून त्याची ओळख निर्माण आपण केलेली आहे. मला सांगा, आपण हा प्रवास कसा अनुभवला आहे, म्हणजे सुंदरपट्टीचं आदर्श गाव कसं केलं आपण, काय सांगा?
गेल्या 2006 पासून ते आता गेल्या 2022 पर्यंत गेल्या 15 वर्षापासून मी आणि माझी धर्मपत्नी सो सुरेश पाटील या सुद्धा एक सरपंच झाल्या आणि त्या माध्यमातून गेल्या 15 वर्षापासून मी गावात विकास कामं करत असताना शासनाच्या विविध योजना असतील, शासनाचे विविध उपक्रम असतील, ज्या प्रत्येक योजना मी गावापर्यंत आणून एक गाव आदर्श निर्माण केलेला आहे.
मला सांगा, हे काम करत असताना आपल्याला नेमकं अडचणी काय काय आल्या? म्हणजे आता म्हणजे राजकारण म्हटलं म्हणजे विरोध होतोच, गटतट होतोच, नंतर विरोधी पण निर्माण होतात, तर तुम्हाला कोणकोणत्या अडचणी आल्या आणि त्याच्यावर कशी मात केली तुम्ही?
काम करत असताना बऱ्याचशा अडचणी येतात, परंतु मी त्या अडचणींना खचून न जाताना मी माझे ध्येय, विकास आणि जे शासनाचे बरेचसे काही विकास कामं होते, मी गावात काम करत गेलो आणि बऱ्याचशा वेळेस लोकांनी मला सहकार्य केलं आणि त्या माध्यमातून गाव मी आदर्श केलेला आहे.
आणि अडचणी काय आल्या तुम्हाला?
अडचणी आल्या, परंतु मी अडचणीवर खचून न जाता मी माझे ध्येय मी सुरूच ठेवलं आणि त्या अडचणीकडे न लक्ष देताना मी विकास कामं करत राहिलो.
समाजकार्यामध्ये पण तुमचं बरंच नाव आहे, तालुक्यामध्ये बरेच जण कानाकोपऱ्यातले लोक तुम्हाला ओळखतात. समाजकार्य म्हणजे एक चांगला सामाजिक नेता म्हणून तुमची एक ओळख आहे. तुमच्या समाजकार्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
समाजकारणामध्ये मी 80% समाजकारण आणि 20% राजकारण अशा या गोष्टी करत असताना मी तालुका पातळीवर बरेचसे गोरगरीब जनतेचे संजय गांधी योजना असतील, श्रावणबाळ योजना असतील, पुन्हा जे महात्मा ज्योतिबा फुले योजनातून आरोग्यामध्ये कामं असतील, असे बरेचसे कामं मी तालुक्या पातळीवर करत गेलो आणि गोरगरीब जनतेची आशीर्वाद आणि आशीर्वाद माझ्या पाठीशी राहिले आणि मी तालुका पातळीवर हळूहळू का असेना परंतु प्रत्येक जनतापर्यंत माझे नाव लौकिक झालं आणि मी माझे नाव लोकांच्या डोळ्यासमोर ठेवून मी आजपर्यंत सुद्धा काम करत आहे.
जास्त करून आपण कोणत्या कामांवर भर दिलेली आहे?
मी आतापर्यंत गेल्या 15 वर्षापासून गावाचा विकास केलाच, परंतु तालुक्या पातळीवर या ज्येष्ठ नागरिक असतील, गोरगरीब जनता असेल, आरोग्य असेल, या गोष्टींवर पूर्ण गावापुरतं नाही पण तालुका पातळीवर या गोरगरीब जनतेची बऱ्याचशा योजनांचा लाभ दिला. आपल्या घरकुल योजनामध्ये पंतप्रधान घरकुल आवास योजना असेल, शबरी घरकुल योजना असेल, पंतप्रधान घरकुल योजना असेल, या योजनेचा लाभ गावापर्यंतच नाही परंतु पूर्ण तालुक्याभर जे गोरगरीब जनता असेल त्यांच्यापर्यंत जास्तीत जास्त या योजनेचा लाभ कसा मिळेल या योजनासाठी मी बऱ्याचशा लोकांना सहकार्य केलेलं आहे.
बरेच तुम्हाला अवॉर्ड म्हणजे बरेच म्हणजे पारितोषिक पण मिळालेले आहेत, काय सांगाल त्याच्याबद्दल?
मी 2006 ते 2015 2022 पर्यंत गेल्या 15 वर्षाच्या कालावधीत आतापर्यंत मी गाव हागणदारी मुक्त केलं, तंटामुक्त पुरस्कार घेतला, मी लोकमत अवॉर्ड घेतला, पर्यावरण पुरस्कार घेतले, असे बरेचसे विविध पुरस्कार आतापर्यंत घेतलेले आहेत. 15 वर्षाच्या कारकिर्दीत तालुक्यात नाही पण जिल्हाभरातून मी असे बरेचसे अवॉर्ड मिळवलेले आहेत आणि पूर्ण गाव नाही पण तालुक्याभर या पुरस्कारांची मी लोकांपर्यंत जास्तीत जास्त याची या माध्यमातून मी जे पुरस्कार मिळवले त्या पुरस्कारांचे मला त्या पुरस्कारामधून एक मला चांगला एक आदर्श निर्माण झाला.
तुमची पुढची वाटचाल काय असेल?
भविष्यात जे आता मी ज्या शिंदे गटामध्ये विधानसभा क्षेत्र म्हणून काम करीत आहे, तर पक्षश्रेष्ठी जे मला निर्णय देतील आणि जो आदेश मी पाळणार आहे, भविष्यात पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, कृषी उत्पन्न बाजार समिती असेल, या माध्यमातून कधी मला पक्षाने भविष्यात संधी दिली तर ते संधी मी स्वीकारणार आहोत.
धन्यवाद साहेब. आज सुरेश पाटलांनी आपले म्हणजे राजकीय सामाजिक प्रवास आपल्याकडे उलगडला आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट की त्यांनी जे काही संभाषण केलं, जे काही आपल्याशी हितगुज केलं, त्याच्यातून एकच निष्पन्न होत आहे की समाजकारण करत असताना राजकारण जरूर जरूर करावे, मात्र सामाजिक समस्यांवर जास्त भर द्यावा, समाजाशी आपण चांगले निगडीत राहू द्या, म्हणजे असू द्या. आणि 80% समाजकारण आणि 20% राजकारण याच्यावर त्यांचा भर आहे. आज सर्वात महत्त्वाची गोष्ट की त्यांचा आज वाढदिवस आहे. आपण अंमळनेर तालुकावासियांकडनं आणि महाराष्ट्र दर्पण परिवाराकडनं आपण त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देऊयात. धन्यवाद दादा साहेब.
नमस्कार, धन्यवाद.